श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो, आपलं मन पवित्र असेल तर स्वामी काय म्हणतात हे जाणून घेऊया या व्हिडिओमधून. तर मनुष्याचं खरं सामर्थ्य त्याच्या मनात असतं. जेवढं मन पवित्र तेवढी स्वामींची कृपा निश्चित असते. आज मी तुम्हाला स्वामी समर्थांचा एक गूढ पण अतिशय महत्त्वाचा संदेश सांगणार आहे. हा संदेश प्रत्येक त्या भक्तासाठी आहे ज्याचं मन स्वच्छ, निर्मळ आणि पवित्र आहे. स्वामी म्हणतात, सदैव सत्य मार्गावर चालत राहा, कधीही कोणाचं वाईट विचार करू नका. जेव्हा तुमचं मन दुसऱ्याच्या आनंदाने आनंदी होतं तेव्हा माझं अस्तित्व तुमच्या सोबत असतं. स्वामींचं कार्य जग प्रसिद्ध आहे. त्यांनी हजारो लोकांच्या जीवनात चमत्कार घडवले आहे, पण त्यांनी कधीच बाह्य देखावा, मोठेपणा किंवा खोटं मग भक्ती मार्ग स्वीकारलं नाही. स्वामी नेहमी म्हणायचे, बोलण्यात नाही, कृतीत भक्ती पाहिजे. आपण अनेकदा देवापाशी मागणं करतो, पण तुम्ही कधी विचार केलाय का, माझं मन खरंच पवित्र आहे का? स्वामी म्हणतात, मनात जर राग, मत्सर, द्वेष, मोह असेल तर माझी कृपा केवळ नामावर नाही, मन शुद्धीवर होते. तुमचं मन जर एखाद्याला माफ करू शकतं, जर तुमचं मन दुसऱ्याच्या दुःखात सामील होऊ शकतं, तर समजून घ्या स्वामी तुमच्यासोबत आहेत. हे लक्षात ठेवा. स्वामींचं कृपापात्र तो जो नम्र आहे, तो जो आपलं मन, वाणी आणि कृती स्वच्छ ठेवतो. जेव्हा तुम्ही दुसऱ्याच्या सुखात आनंद मानता तेव्हा स्वामी तुमच्या हृदयात स्थान करतात. म्हणूनच स्वामींची कृपा हवी असेल तर सर्वात आधी मन शुद्ध ठेवा, कारण ज्याचं मन पवित्र त्याच्यावर स्वामी समर्थाची अमर्याद कृपा असते. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑल करा, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ.